साधारण 4 ते 5 वर्षापूर्वी स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत तेव्हा मी त्या संचालक मंडळावर होतो सभापती म्हणून आणि तेव्हा आम्ही हा स्मार्ट रोड हा त्यावेळी पास केलेला. तब्बल 60 कोटी, 60 करोड रुपीजचा हा स्मार्ट रोड साधारण रौनक सिटी ते सिटी पार्क असा 4 किलोमीटरचा रस्ता आहे, तो बनवण्याचा आम्ही प्रस्ताव मंजूर केला आणि साधारण आत्तापर्यंत 40 कोटी रुपये खर्च या रस्त्यावर झालेले आहेत अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. मरीन ड्राईव्ह आणि पाम बीच रोड या धर्तीवर हा रोड व्हावा ही अशी प्रामाणिक इच्छा त्यावेळी संचालक मंडळाची होती, परंतु आज तुम्ही त्याची परिस्थिती बघाल तर फार बिकट झालेली आहे. दुतर्फा अनधिकृत फेरीवाले, टपऱ्या, अनधिकृत फूड स्टॉल, त्याच्यासमोर लागणाऱ्या नागरिकांच्या बाईक्स, कार्स आणि त्याच्यामुळे होणारी वाहतूक कोंडी. तुम्ही मागे बघत असाल तर घनकचरा व्यवस्थापनच्या RC गाड्या या तिकडे उभ्या राहतात आणि या संपूर्ण रस्त्याला एक डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. सगळीकडे कचरा पडलेला आहे. प्रशासनाचं, महापालिकेचं, विशेषतः आयुक्त मॅडमचं या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नाही असा माझा आरोप आहे. तसंच जे प्रभाग क्षेत्र अधिकारी आहेत इकडचे, घनकचरा व्यवस्थापनचे जे अधिकारी आहेत, उपायुक्त आहेत, ही सगळी त्यांची जबाबदारी आहे की हा रस्ता मेंटेन झाला पाहिजे. ते फक्त आपल्या AC कॅबीमध्ये बसून हप्तेखोरी करतायत असा माझा थेट आरोप त्यांच्यावर आहे. आणि आयुक्त मॅडमनी जर कधी 7 दिवसात हे जे अनधिकृत फेरीवाले आहेत, अनधिकृत रिक्षा स्टँड आहे, अनधिकृत फूड स्टॉल आहेत, आता हे मध्ये गणपतीच्या मंडपांना परमिशन दिलेली आहे, ठीक आहे, 4 महिने हे मंडप राहतील, परंतु त्या मंडपवाल्यांनी हा सगळा आपला जो पहिल्यांदाच सायकल ट्रॅक या कल्याण डोंबिवली महापालिकेत नागरिकांसाठी उपलब्ध झालेला आहे, फुटपाथ झालेला आहे चांगला चालायला, तो देखील या लोकांनी बळकावलेला आहे. तर समजा 7 दिवसात आयुक्त मॅडमनी इकडे कारवाई नाही केली, या अनधिकृत सगळ्या आस्थापनांवर कारवाई नाही केली, हा परिसर स्वच्छ नाही केला, तर शिवसेना स्टाईलनी हा रस्ता जो आहे तो आम्ही बंद पाडू आणि मग याची पूर्ण जी जबाबदारी असेल ती आयुक्त मॅडम, घनकचरा व्यवस्थापनचे उपायुक्त आणि प्रभाग क्षेत्र अधिकारी यांच्यावर असेल.